करोडी ते उमरखेड रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. सदर रस्त्यावर ये जा करणाऱ्या शेतकरी ग्रामस्थांसह वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रहार कार्यकर्त्यांनी पैनगंगा नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केले. करोडी ते उमरखेड रस्त्यावर वाहतुकी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. करोडी, पेवा, येळंब, काळेश्वर येथील नागरिकांना मुलांच्या शिक्षणासाठी व दवाखान्यात उपचार घेण्यासाठी करोडी मार्गे उमरखेडसाठी जावे लागते. सदर रस्त्याची अवस्था अतिशय बिकट असल्याने रुग्णांना उपचार घेण्याआधीच कधी कधी जीव गमवावा लागतो. महिलांची प्रसूती रस्त्यावरच वाहनामध्ये करावी लागत असल्याची स्थिती रस्त्याच्या दुरावस्थेमुळे निर्माण झालेली आहे. पावसाळ्यातील चार महिन्यात विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत असून शेतकऱ्यांना शेतात साहित्य नेणेही अवघड झाले आहे. शेतीत लागवड करताना व शेतीत उत्पन्न झालेले हे आपल्या घरी किंवा बाजारपेठेत नेण्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. सदर मार्गाशिवाय इतर कुठलाही पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याने येथील ग्रामस्थांना आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागतो. या गंभीर समस्येबाबत प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. सदर रस्ता तत्काळ आरसीसी बांधकाम करून सदर रस्त्यावरील येणाऱ्या नाल्यावरील पुलाची उंची वाढवावी या मागणीला घेऊन प्रहार कार्यकर्त्यांनी मराठवाडा विदर्भाच्या सीमेवर असणाऱ्या पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केले. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी खडबडून जागे होत मध्यस्थी करत सदर काम तत्काळ सुरू केले. तसेच सदर काम एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करू असे लेखी आश्वासन उपविभागीय बांधकाम विभागाचे इंजिनियर दुधे यांनी दिले. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. सदर आंदोलनात प्रहारचे शहर प्रमुख राहुल मोहितवार, तालुका उपप्रमुख गोपाल झाडे, शहर सचिव श्याम चेके, उपजिल्हा युवा प्रमुख अभिजित गदेवार, प्रजेश खंदारे, रघुनाथ खंदारे, सिद्धार्थ मुनेश्वर, बालाजी मुडे, दिगंबर शिंदे, विनोद कवाने, संदीप अलट, सुनील देवसरकर, प्रवीण धरणे, दीपक जाधव, भगवान शंकरराव जाधव, सूरज जाधव, परिसरातील सरपंच, पोलीस पाटील, शेतकरी व नागरिक उपस्थित होते.
आम्हाला हे करवडी ते उमरखेड रस्ता आवश्यक आहे, कारण आमचे लेकरं बाळं शाळा याला यासाठी आम्हाला लई त्रास होते.
या लक्ष्मीबाई.
रात्री आठला, नऊला, दहाला यावं लागते. रस्त्यानं गाडी अशी होते, उलटी होते.
लेकराच्या शाळेसाठी त्रास, कोणतं दुःख झाला.
शाळेसाठी थोडीसे शितोडे पडले शितोडे पडले की गाडी स्लिप स्लिप होते.
मराठवाडा विदर्भाला जोडणारा उमरखेड ते करोडी रस्ता, या रस्त्याची गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहे. स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा या उमरखेड करोडी मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आज पण नरक यातना सहन कराव्या लागत आहे. ते फक्त या गेंद्याची कातडी पाकारलेल्या सरकारमुळे त्यांना तात्काळ जागा करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या पैनगंगा नदीपात्रात आज जलसमाधी घेऊन या रस्त्या तात्काळ आरसीसी बांधकाम करण्यात यावं व या रस्त्यावरील नदी नाल्यांच्या पुलांची उंची तात्काळ वाढवण्यात यावी या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन घेत आहोत. तात्काळ सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन या नदीपात्रात होईल, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.